मित्रांनो नमस्कार. आपल्याला हा इथं पूल दिसत आहे आणि हे मित्रांनो वर्धा नांदेड यवतमाळ या रेल्वेचा जो आपल्याला ट्रॅक आहे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ, रामनगर इथे आहे. हे आपल्याला दिग्रसचं कृषी उत्पन्न बाजार समिती इथून दिसत आहे. आणि याचं मित्रांनो दिग्रस परिसरामध्ये जे काम आहे, दिग्रस, दारव्हा आणि यवतमाळ हा 74 किलोमीटरचा जो टप्पा आहे, तर त्यापैकी आपल्याला आता मित्रांनो इथं पुलाचं काम सुरू झालेलं आहे. तिथे समोरही आपल्याला पूल दिसतो आहे. म्हणजे एकंदरीत याचं काम मित्रांनो दिग्रस ते यवतमाळ या दरम्यानचं आपल्याला काम आता 70% झालेलं दिसतं. आणि इथूनच हा दिग्रसमधील आपण बघू शकता की तो तिथून तो हायवे जात आहे आणि इथेच आपल्याला हे पूल आणि हिचं जे काही कंपनी आहे त्या कंपनीचे या ठिकाणी ट्रक्स आपल्याला टिप्पर उभे असलेले दिसतात. आणि आपण बघू शकता की आता काही दिवसामध्येच याच्यावरती आता जे आहे तर ते रूट अंथरले जाईल आणि त्यानंतर मित्रांनो हा दिग्रस ते यवतमाळ.